जिप प्राथमिक शाळा अनवापाडा, मुख्याध्यापक श्री अमोल विजयराव बाहेकर सर, सहशिक्षक श्री रामू विठ्ठल पांडव, सहशिक्षक दीपक अरविंद नरवाडे. सौजन्य जिप प्राथमिक शाळा अनवा पाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुख्याध्यापक श्री अमोल विजयराव बाहेकर सर, सहशिक्षक श्री रामू विठ्ठल पांडव, सहशिक्षक श्री दीपक अरविंद नरवाडे. पुनश्च सर्वांना आमच्या शाळेच्या वतीने व आमच्या परिवाराकडून सर्वांना दीपावलीच्या सुखसमृद्धीचे जावो. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.